ठाण्यातही महाशिवरात्रीचा उत्साह पाहायला मिळतोय. शिवमंदिरांमध्ये मोठी गर्दी झालेली आहे. कोपिनेश्वर मंदिरामध्ये भाविकांच्या रांगा लागलेल्या आहेत. राज्यभरामध्ये महाशिवरात्रीचा उत्साह पाहायला मिळतोय. ठाण्याचं ग्रामदैवत असलेल्या कोपिनेश्वर मंदिरामध्ये भाविक मोठ्या संख्येने येत आहेत. या मंदिराला प्राचीन इतिहास असून ठाण्याचं ग्रामदैवत असल्याने लाखो भाविक महाशिवरात्री दिवशी मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतात. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
मी सध्या ठाण्यातील कोपिनेश्वर मंदिर म्हणजे ज्या ठाण्याचं ग्रामदैवत असलेल्या कोपिनेश्वर मंदिरामध्ये आहे. पहाटे 3 वाजल्यापासूनच मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती या ठिकाणी भाविकांनी केलेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी लाईन ज्या आहेत त्या सोडण्यात आलेल्या आहेत. पुरुषांसाठी आणि स्त्रियांसाठी वेगवेगळ्या लाईन ज्या आहेत त्या या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. एकंदरीतच मंदिर प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी भाविकांना व्यवस्थित दर्शन मिळावं यासाठी करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात गर्दी दरवर्षी महाशिवरात्रीनिमित्त या कोपिनेश्वर मंदिरामध्ये होताना पाहायला मिळत असते. प्राचीन मंदिर आहे. या मंदिराच्या अनेक आख्यायिका सांगितल्या जातात. त्यापैकीच एक म्हणजे तिळातिळाने इथली जी शिवपिंड आहे ती वाढत जाते, अशा प्रकारची एक आख्यायिका देखील भाविक सांगताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण शिवपिंड आपण पाहणार आहोत, जी शिवपिंड महाराष्ट्रातील मोठी शिवपिंड म्हणून ओळखली जाते. 4 फूट उंच आणि 12 फूट घेराची ही शिवपिंड आहे, ज्याच्या दर्शनासाठी सर्वच नागरिक जे आहेत ते येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी भाविकांची आहे. पहाटे 3 वाजल्यापासूनच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रांगा आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचप्रमाणे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा एक फौजफाटा देखील तैनात करण्यात आलेला आहे. आज महाशिवरात्र आहे. या पवित्र दिवशी कोपिनेश्वर महाराजांचं दर्शन करण्यासाठी भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पहाटे 3 वाजल्यापासूनच या ठिकाणी मोठी रांग जी आहे ती लागलेली पाहायला मिळते आणि आता भाविक या कोपिनेश्वर महाराजांचं दर्शन घेताना पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुखसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.